नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात लायन्स क्लब ऑफ लोणावळा सुप्रीमोच्या नेत्र तपासणी शिबिराची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणा डाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की, अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
Lions club of Lonavala supremo व ज्येष्ठ नागरिक संघ लोणावळा यांच्या संयुक्त विद्यमाने माय माऊली केअर सेंटर यांच्या सहकार्याने विरुंगळा केंद्र येथे मोफत नेत्र तपासणी शिबिर तसेच चष्मे वाटप करण्यात आले. लोणावळ्यातील ज्येष्ठ नागरिक संघाच्या विरुंगळा केंद्रात मोफत नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर व चष्मे वाटप कार्यक्रम घेण्यात आला. लायन्स क्लब लोणावळा सुप्रीमो, ज्येष्ठ नागरिक संघ लोणावळा व माय माऊली केअर सेंटर पुणे यांच्या वतीने आयोजित शिबिरात 90 रुग्णांनी याचा लाभ घेतला. यावेळी अनेक ज्येष्ठ नागरिकांचे डोळे तपासून त्यांना चष्मे वाटप करण्यात आले. शिबिरास्थळी माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष पांडुरंग तिखे, भाजपा जैन प्रकोष्ठ महाराष्ट्र प्रदेश महामंत्री उद्योजक गिरीश पारख, मृदुला पाटील, संध्या गवले, रश्मी शिरस्कर आदी जण यावेळी उपस्थित होते.
स्वर्गीय रामविलास मुंदडा चॅरिटेबल ट्रस्ट संचालित मायमाऊली केअर सेंटर पुणे तसेच समता फाउंडेशन यांच्या सहकार्याने आज इथे लायन्स क्लब लोणावळा सुप्रीमो व ज्येष्ठ नागरिक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने हा कॅम्प आयोजित केला आहे आणि अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद सर्व ज्येष्ठ नागरिकांनी याला दिला, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.